नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आझाद समाज पार्टीचे ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद व विनय रतन सिंग, अशोक कांबळे यांना सुरक्षा मिळावा यासाठी धुळे जिल्ह्यातील भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी धुळे जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिले. वारंवार चंद्रशेखर आझाद यांच्यावर हल्ला होतो, या संदर्भात आज यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली.
येथे पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी गेले असता त्यांच्यावर काही एबीपीच्या व सत्ताधारी गावगुंडांनी जो भ्याड हल्ला केला, तसेच ओडिसा राज्यात राज्यदौरा करत असताना तिथेही ॲडव्होकेट चंद्रशेखरभाई आझाद व भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनय रतन सिंगजी यांच्यावर जो एबीपीच्या गावगुंडांनी हल्ला केला त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच चंद्रशेखरभाईंना Z+ सुरक्षा देण्यात यावी व भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंगजी व राष्ट्रीय महासचिव अशोकजी कांबळे साहेब यांना बी तात्काळ सरकारी सुरक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आम्ही आज येथे आलो होतो. तसेच जे बिहारमध्ये महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे त्यालासुद्धा आमचा भीम आर्मी भारत एकता मिशन व आझाद समाज पार्टीचा जाहीर पाठिंबा आहे. तसेच जो 1949चा जो कायदा आहे तो कायदा रद्द करून ते बोधी महाविहार हिंदूंच्या ताब्यात न घेऊन बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीकरता आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले व मागणी केली की याच्यावर सरकार दरबारी तात्काळ कारवाई करण्यात यावी. जय भीम.
वारंवार चंद्रशेखर आझाद भाईंवर हल्ले होते, याचं कारण काय?
याचं कारण सोपं आहे की आज मोदीच्या तानाशाही विरोधात कोणीच आक्रमकपणे व प्रामाणिकपणे ज्या पद्धतीने लढायला पाहिजे त्या पद्धतीने फक्त चंद्रशेखरभाई आझाद संपूर्ण भारतभर लढत आहे. इथं शेतकऱ्यांचा प्रश्न असो, विद्यार्थ्यांचा प्रश्न असो का SC ST मायनॉरिटीचा प्रश्न असो, प्रत्येक प्रश्नावर संसदेमध्ये जोरदारपणे हल्ला सरकारवर करणारे फक्त चंद्रशेखरभाई आझाद असल्यामुळेच त्यांना टार्गेट करण्यात येत आहे, जेणेकरून यांचा आवाज दाबवण्यात यावा.
राहुल मीनाक्षी वाघ व संजय चव्हाण तसेच झनके साहेब यांच्या माध्यमातून व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.